आय, उन्हाळा ना, उन्हाळा गेला.
उन्हाळा गेला पण पावसाळ्यात पोवायला लागली.
पावसाळ्यात पवायला लागले ते. सकाळी उठवलंय 6 वाजता लवकर पवायचंय म्हणून.
ठेवला ना तर आम्ही देऊन टाकणार होतो.
कोणाला?
गावात भंगारवाल्याला.
भंगारवाल्याला.
उन्हाळा गेला, आता पोवायला लागले ते.
भंगारवाल्याला देऊन टाकाय. चला, हे
नाही, नाही, नाही.
वाळवून ठेवलं होतं.
जून महिन्यातच चालू होते, जून महिन्यात.
आम्ही आंघोळ केली नाही बरं का. आता ब्रश केला, मस्त उठलो, आता ब्रश केला आणि म्हणलं स्विमिंग टँक मध्ये पवायचंय. गेल्या वर्षी उन्हाळ्यात आम्ही तिकडे गेलतो स्विमिंग टँकला, खऱ्या स्विमिंग टँकला गेलतो, पण ह्यावेळेस काही जमलं नाही. त्यामुळे आता हा तर बघू आपण आता योगितानं स्विमिंग टँक कसा केलाय. एवढा इकडे बघितलं का? एक नंबर खतरनाक सगळी.
मधलं पाणी.
ए, पाऊस पडिंग. आणि ही काय म्हणली माहिती का? ही काय ढोली काय म्हणली माहिती का? मला नाही पवायचं म्हणली, मला नाही पवायचं म्हणली. आणि आता आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय का?
आता नाही नाही म्हणते, आत ना पॅन्ट शर्ट घालून येते ते बघा.
बरोबर आहे, बरोबर आहे. ये सही बात बोली तुमने.
लोळीच घेतली त्या.
अरे काय लखानो तुम्ही.
बघ आता म्हणत होता, नको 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 नको.
उशी देऊ का उशी?
झोपायला.
इकडं हे ह्यांचं वेगळं चालू आहे. तायडे, जा तू या जा, ड्रेस काढून पॅन्ट घालून या जा. मस्त पाहू आपण दोघे. म्हैस पाण्यात बसू दे. नाही ग, लेकराला काय पण कसं बनतंय. जा लेकरा, जा जा, घेऊन या जा पण.
खरं मनापासून म्हणते का?
हाय शपथ, गळ्या शपथ, जा तू शर्ट आणि पॅन्ट घालून ये. आपण दोघी मस्त बसू पाण्यात. जा जल्दी लेके चेंज करके आ जा तू. हा.
लगानो.
अर्धा झालाय आता. तवर घाण पाणी केला तुम्ही सगळा.
घरी गेल्यावर बघते आता.
होय.
तुमच्याकडे घरी गेल्यावर बघते तुमच्याकडे.
घरी गेल्यावर बघती म्हणायला लागले आता नवऱ्याला. बस होय, भेला होय तुम्ही. ए नाही नाही भाऊजी, नाही बाबा, तसं नाही बाबा.
बस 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 बस.
हो काय, ए कसली आहे का असली म्हणा. तुझ्यामुळं झालं तसं.
बसलं अजून.
पाण्याचं असं बसतो आता.
काय रे देवा. हे? ए तू जा की, का बसली? जा की पॅन्ट शर्ट घालून या जा.
कुठं काय कशाचं घालला का कसला?
हाय की योगिताचा, योगिताचा घालून. हा जा, योगिताचा घालून या जा. नाही तर असला घाला, असला जा, भयाचा आहे.
नको नको.
घालू दे की.
कशाला आंघोळ केली तिनं?
ए ग पाहू ग. नाही बाबा, ए जा ग, जा घालून या जा. मी पण आता मस्त पाण्यात पावणार आहे. आय ये पाण्यात पवायला. या तुम्ही पण पवायला पाण्यात दोघीच्या दोघी. तुम्ही माझ्या अगोदर दोघी पावलाय पाण्यात ना? तुम्ही नाही पावला?
तुम्ही
मी पण होते की, पण ह्याच्यात नाही का पावलं होतं? आई आमची, आई पावले, आमची आई पावले हाय का नाही? चला, मी आता पवते मस्त. ए, तुझी कापड कुठे ते दाखव का तिला. चला, आता मी चालले बाबा पाण्यात. आता हम भी जाएंगे, भरके पेट भरके नहाएंगे.
आम्ही पवलेलं बघून तिथं वाटत असेल हो, कधी आपण जातो.
तसंच झालं होतं व, तसंच झालं होतं. चला, आता हे भरून घेते. अरे
गेली वाटतं अर्ध्या.
अरे देवा, लाईट गेली, लाईट गेली.
लाईट गेली रे, अर्धा स्विमिंग भरला.
अरे देवा. इथे.
अरे बायकोला खुश झाली, बायको खुश लय झाली आता.
ए गपके ढोले.
पचका कुणाचं झालंय? तीच कपडे घाल.
चला रे, चला आता बास करा.
नाही नाही, इथे लाईट, इथे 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 लाईट इथे.
अर्धा स्विमिंग पूल भरलाय.
अर्धा झालाय, अर्ध्या टक्क्यातच आम्ही पडणार आहे आता. इथे लाईट वर इथे. आता बघा, गणेश शिंदेने एंट्री मारली आहे. पारुसा गणेश शिंदे.
वायरच्या चला बोर्ड.
कशाला परत कमी पडले? ए आई, वायर दे का ते आताच वायर आणि पाईप दे. ते हवा कमी पडले वाटतं.
मध्ये मध्ये खेळा, मध्ये मध्ये कोपऱ्या कोपऱ्यात जाऊ नका.
ए, उतरली उतरली.
राहत नाही आता रे, पाणी राहत नाही आता.
आता बसली रे.
पाणी राहत नाही आता, पाणी राहत नाही बघा.
म्हैस बसले पाण्यात.
नाही नाही म्हणल्या, नाही नाही म्हणल्या आणि ताईच्या आधी गेले.
असं काय एकदम.
बघ की आता माझ्या अगोदर एंट्री मारली ना. आता हम भी जाएंगे.
ए, आता नाही, आता गेल्यावर एक डायलॉग मारू आपण हा.
भारी वाटतं, भारी वाटतं, एकदम भारी वाटतं. या या या, पवायला या. आला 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 आली.
म्हशा पाण्यात बुडाल्या.
मशा पाण्यात बुडाल्या. वा वा वा.
ऐ,
ए, बाहेर टाकू नका पाणी.
म्हैस पाण्यात बुडाली.
म्हैस पाण्यात बुडाली, म्हैस पाण्यात बुडाली.
खरी म्हैस.
म्हैस नाही, म्हशीचं पिल्लू.
पण आता
आज पाणी चालू आहे. कुठं आम्ही सातारला आलो स्विमिंग टँकला पवायला.
लय हलू नका, हलू नका स्विमिंग पूल.
ए, लय हलवू नका.
मी पाहू का असं?
ए, ये इकडे चला.
इथं बस बस.
ए, इकडे शिवून इकडे.
इथं आता उभा राहा.
गिल्ला गिल्ला झाल्या, मला जाऊ द्या.
एकाकडे जाऊ नका.
इकडे बघा हा.
काढलं.
काढला का? ढिंगिडी ढिंगिडी ढिंगिडी.
आता व्हा बाहेर, आता व्हा बाहेर.
चला मग आता.
तुम्ही दोघी या, तुमच्या दोघीचा फोटो काढा, जा.
ती नाही येऊ देत.
ए, वाज.
कोण नाही सरका बघलेला, त्यांच्या दोघींचा फोटो काढा जाय.
हो. हे बघ.
काढा फोटो, चला.
इकडे बघ तुझ्या.
व्हिडिओ काढ की. पाऊस पडिंग पडिंग.
कुठं कुठं पडली?
आता ते कुठं आहे?
युट्यूबलाच आहे डायरेक्ट.
तू असा पाहिजे, आपण केलं असतं. पाण्याचं गाणं आहे बघ. निशाणा तुला दिसला.
बघा ग, माझ्या ताईला माझी आठवण झाली. मी असायला पाहिजे होते. ह्यांना ह्यांचं ह्यांचंच पडले.
बस, मी सकाळी सांगितलं होतं तुला.
प्लॅनिंग केलं. तुझ्यामुळं पचका झालाय, तुझ्यामुळं, आमच्यामुळं नाही झाला.
ए, आता आलं का नाही मशान हो, पाहून लागलाय का आता? चला.
किती मसरा धुवायला सोडले ते बघा.
ए, बाबा, तुम्ही दोघी जण, बाबा.
होय, तीन तीन सहा मसरा धुवायला सोडले ते.
दोन चार रेड काय ती रेड आहे त्या.
निघा तुम्ही आता, चला, चला. आता हे दोन मासं पळू द्या आतमध्ये.
असं असं असं.
हो हो हो, खरंच म्हैस बुडाली पाण्यात.
मी काय आता लय उशीर झाला, आधी पोहली त्यामुळे मला काय
आता बघा, आता मी खूप खाते.
तर की शिवाने खूप छान आली नाक असं
फरशी फोडली का?
म्हणलं ना त्याला, नाक असं लागला वेळ.
काय कोपशी मारली वा वा वा.
खूप
मी म्हणलं परिस्थिती खाली जाते तर गेलीच.
खूप लिमिट
खालची परिस्थिती चेक करा.
हा, तुमची खूपशी रिटर्न तुमची.
काय कोपशी मारली.
ए सरका, पप्पाची खूपशी आले.
अशी कोपशी असते.
मावशीला नाक नाक नाही जमलं हे.
लई मोठं खाली घातलं त्याने. पाकच मुंडकं खाली केलं.
या चला, आपलं पुढे काढूया आतमध्ये, चला.
केलं असं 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 करलं, असं केलं.
बंद कर की जरा.
बघा ना, एवढी सारी मस्ती फोन मध्ये आली नाही, रिटर्न करा मस्ती.
काय करू?
तुम्हाला माहित आहे ना नाना कुणाला म्हणते ते?
ते नाही, ते नाही, ते माझं काय झालं आता बस. चला.
त्याचं काय आहे?
असं असं.
ये.
मधला मधला मधला.
चला रे चला, भास्कर घ्या आता.
चला, फुल एन्जॉय झाला मस्त असा. छान वाटलं पाण्यात पोहून पोहून. पाण्यात पोहून पोहून.
शेवटचा उन्हाळा आमचा इथंच संपला आता.
हा, एंडिंग झाला उन्हाळ्याचा.
थोडा पाऊस पडायला पाहिजे होता, मज्जा आली असती.
लय भारी वाटलं असं, वरनं पाऊस, खालनं पाणी, सगळीकडनं पाणी पाणी. तर चला, आमचं स्विमिंग टँक मध्ये पोहलं कसं वाटलं? कसं वाटतंय?
जा, माझ्या पण खरंच जागं.
चला, बाय बाय.